Hello friends, good morning, शुभ सकाळ. मी ज्योती आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आता वाजले सकाळचे साडेसात आणि मी जरा लेट उठलेली आहे. तर आज आहे वुमन्स डे आणि वुमन्स डे निमित्त इशिताच्या शाळेत थोडा कार्यक्रम आहे. तर इशिताला जिजामाताचा मेकअप करून यायला सांगितलं आहे, जिजामाता बनून. तर तिला आता मेकअप करायचं आहे मला. तर आता अगोदर मी घरात आली आणि बघा आमचे लाईट वगैरे बंद असतात रात्रीचे, तर थोडा पसारा पण आहे आणि मला इथं फ्रेश होऊन अगोदर दुकानात जायचं आहे, कारण दूधवाला आमचा खूप लेट येतो नऊ वाजता आणि इशूच्या पप्पांना जावं लागतं आठ वाजता. तर आता कसं उन्हाळ्याचं दूध खराब होऊन जातं रात्रीचं गरम ठे करून ठेवलं तरी पण, कारण आपल्याकडे फ्रीज नाही आहे. आणि इथं दुकानात दूध आणल्यानंतर त्यांना चहा वगैरे करून दिला का ते निघतात आपल्या ड्युटीवर ते आणि आम्ही निघतो आमच्या ड्युटीवर ते. म्हणजे मला मुलांना तयार तयार वगैरे करावं लागतं आणि शौर्य ट्युशन, इशिताला शाळेत. तरी बघा खालची साईड आमच्या बिल्डिंगच्या, हा खालचा व्ह्यू आहे. तर तिथं गेट वगैरे बसवलेत आता आणि एवढी जागा असते गाड्या पार्किंग वर्किंगला. आणि इथंच दुकान आहे आतमध्येच छोटंसं. तर त्या दुकानातनं सामान वगैरे मी घेते. इथं फर्स्ट टाईम तुम्हाला खाली दाखवलेलं आहे व्ह्यू खालचा आमच्या बिल्डिंगच्या खाली कसं आहे ते. तर आता इथनं गेली का सगळं झाल्यावर इशिताला मेकअपला करायचं आहे. तरी बघा इशिताचा मेकअप केला आहे मी. तर इथं मला इशिताच्या डोक्यावरती काढायचं होता चंद्र, कारण मी चंद्राच्या टिकल्या वगैरे काय आणल्या नव्हत्या, म्हणजे नव्हत्या आमच्याकडे, संपल्या होत्या. मी वापरते पण संपल्या होत्या. मोठ्या साईजचा चंद्र पाहिजे होता डोक्यावरती, कारण कपाडावरती तिचे चंद्र काढल्यानंतरच तिचा पूर्ण मेकअप सेट होणार होता, म्हणजे पूर्ण मेकअप होणार होता, कारण चंद्राच्या टिकलीशिवाय जिजामाताचा मेकअप कंप्लीट होणार नाही म्हटल्यावर ते मग माझ्याकडे होतीच लिक्विडवाली सिंदूर पेन्सिल, त्याने मी काढला तिच्या डोक् कपाडावरती चंद्र. तर व्हिडिओ खूप जुना आहे आणि मी आता अपलोड करते, त्याच्यासाठी सॉरी. तर व्हिडिओ न स्किप करता बघितल्यासाठी धन्यवाद. आणि बघा पुढे पण आहे छोटासा, जास्त काही मोठा व्हिडिओ नाही आहे, कारण आजकाल खूप प्रॉब्लेम होतो, व्हिडिओ जास्त मी अपलोड करत नाही चॅनलवरती. तर इथं इशिताचा मी तुम्हाला लास्ट लुक दाखवणार आहे, मेकअप पूर्ण झाल्यावर ते कशी दिसते ते. तर बघा इथं फोटोज काढले होते, तर खूप छान दिसते आणि तिची पर्सनॅलिटी पण खूप छान आहे. तिला नऊवारी खूप सूट करतं, नथ वगैरे घातल्यावर चंद्र काढल्यावर जिजामाता कंप्लीट झाली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे ज्वेलरी सेट केली, थोडा वेळ होता म्हणून, आणि मग निघालो आम्ही शाळेत जाण्यासाठी, कारण शाळेमध्ये निघताना म्हणजे इशिताला रेडी केलं आणि शौर्यला फक्त लाल कपडे घालायचे होते शाळेचे. मुलांना लाल कपडे सांगितले होते शाळेचे घालायचे. आणि रस्त्याने काही जास्त लांब तर आहे नाही शाळा, पण तरी पण मी मुलांना सेफ शाळेपर्यंत पोहोचवते आणि स्वतः जाते आणायला पण, कारण आजकाल गोष्टी ज्या बाहेरच्या कानावर येतात ना त्या ऐकल्यानंतर खूप भीती वाटते. तर मुलांची काळजी घ्यावं प्रत्येकानेच, मला पण वाटतं आणि मी पण घेतेच. चला मग आजचा व्हिडिओ एवढाच, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.